आपण पाहत आहात Press Media News.
चारित्र्याच्या संशयातून पत्नीचा निर्घृण खून, पती अटकेत. जळगाव जिल्ह्यातील धरणगाव तालुक्यातील हनुमंतखेडे येथे ही हृदयद्रावक घटना घडली असून मध्यरात्री झोपेतच पत्नीच्या डोक्यात कुऱ्हाड घालून पत्नीला संपवले आहे. 10 वर्षाचा मुलगा या थोडक्यात बचावला असून मुलाच्या हाताला गंभीर दुखापत झाली आहे. शीतल सोनवणे असे उपचारादरम्यान मयत झालेल्या विवाहितेचे नाव आहे. तर मयत महिलेच्या भावाच्या फिर्यादीवरून धरणगाव पोलिसात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून संशयित पती सोमनाथ सोनवणे पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. जळगावच्या धरणगाव तालुक्यातील हनुमंत खेडे येथे चारित्र्याच्या संशयातून पतीने पत्नीचा निर्घृण खून केला. झोपेत असतानाच शीतल उर्फ आरती सोनवणे हिच्या डोक्यात मध्यरात्री 3:30च्या सुमारास पती सोमनाथ सोनवणे याने कुऱ्हाडीने वार केले. या हल्ल्यात 10 वर्षाचा मुलगा सिद्धू थोडक्यात बचावला, मात्र त्याच्या हाताला गंभीर दुखापत झाली. शीतलला तातडीने जळगावच्या खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. या प्रकरणी शीतल हिच्या भावाच्या फिर्यादीवरून सोमनाथ सोनवणेवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी त्याला अटक केली आहे. दरम्यान या घटनेमुळे धरणगाव तालुक्यात खळबळ उडाली आहे.